नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे अकरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजच्या आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील सोयाबीन बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, लातूर बाजार समितीमध्ये चार हजार पाचशे रुपयाचा दर मिळत आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती बार्शी या ठिकाणी आवक आलेले तीन हजार आठशे पंच्याऐंशी क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, दहा मॉइश्चरची सोयाबीन आणि सर्वसाधारण दर तीन हजार सहाशे रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा, तसे पुढील बाजार समिती माजलगाव बीड या ठिकाणी आवक आलेले आहे चार हजार नऊशे साठ क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा, तसे पुढील बाजार समिती पुसद यवतमाळ या ठिकाणी आवक आलेले नऊशे पन्नास क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे पंचेचाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे वीस रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा, तसे पुढील बाजार समिती लातूर या ठिकाणी जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे एकवीस रुपये क्विंटल जात आहे. पिव.